नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण एक सुंदर आणि इम्पॉर्टंट टॉपिकवर चर्चा करणार आहोत जो सोशल मीडियावर खूप व्हायरल आणि ट्रेंडिंग चालत आहे. तुम्हाला पण सगळ्यांना माहितीच असेल की आज मी सकाळीच रील पाहिलेली आहे, स्मृती मंधाना आणि पलाश मुच्छल या दोघांच्या रिलेशनशिपवर लोक खूप रील बनवत आहेत आणि एकदम ट्रेंडिंगमध्ये चालत आहे. आत्ता सकाळीच मी ती रील पाहिलेली आहे. तर त्या विषयावर आपण थोडीशी चर्चा करूया. त्याच्या अगोदर तुम्हाला अजून एक इम्पॉर्टंट टॉपिक सांगते की खूप जण म्हणतात की ताई तू तुझ्या चेहऱ्याला काय लावते. आता बघा, हा जो माझा चेहरा आहे एकदम नॅचरल आहे. मी कोणतेही प्रॉडक्ट लावलेले नाहीत, फक्त मी ॲलोवेराचं मॉइश्चरायझर यूज करते आणि लिप बाम लावलेला आहे हिमालयाचा. ॲलोवेराचं मॉइश्चरायझर इझिली तुम्हाला डीमार्टमध्ये भेटून जाईल टू हंड्रेडपर्यंत आणि जे हिमालयाचा लिप बाम आहे तो पन्नास ते साठ रुपयापर्यंत तुम्हाला इझिली भेटून जाईल डीमार्टमध्ये. आता तुम्ही म्हणणार की मी प्रमोशन करते, मला कोणत्याही गोष्टीचं प्रमोशन करायचं नाही, पण खूप जण मला कमेंट करतात म्हणून मी तुम्हाला सांगितलेलं आहे. बाकी अदरवाईज मी आता तुम्ही माझा चेहरा पाहिला असेल तर मी कोणत्याही प्रकारचं म्हणजे प्रॉडक्ट यूज केलेलं नाही आहे मेकअप करायसाठी. फक्त काजळ, सिंदूर, टिकली, लिप बाम, मॉइश्चरायझर ह्याच गोष्टी मी डेली वापरत असते, कारण की दुसरे प्रॉडक्ट वापरल्यामुळे आपल्या चेहऱ्यावर खूप काही इफेक्ट होतात. आता तुम्ही म्हणणार की असं का म्हणते, कोणत्याही तुम्ही मेकअप प्रॉडक्ट वापरलं तर ऑब्व्हियसली त्याच्यामध्ये थोडीफार केमिकल तर असणारच आहेत, तेव्हाच तर तुमची स्किन ग्लोईंग दिसणार आहे ना. मी घरी असल्यावर अदरवाईज कुठेही जाते मी बाहेर, मी मेकअप करत नाही. लग्न वगैरे असलं, लग्नात जायचं असलं, कुठं पार्टीमध्ये जायचं असलं तरच छोटंसं टचअप करून घेते, जास्त करत नाही. चला असो, आपण आता इम्पॉर्टंट टॉपिकवर येऊया. स्मृती मंधाना आणि पलाश मुच्छल या दोघांच्या रिलेशनशिपमध्ये एक गोष्ट झाली. तिचं लग्न होतं त्या दिवशी तिच्या म्हणजे होणाऱ्या नवऱ्या नवरा दुसरी मुलगीसोबत बोलत होता, त्या चॅट तिने पकडल्यात, त्याला पकडून घेतलं, चॅट चॅट तिने पाहिल्यात आणि तिने सोशल मीडियावर ती चॅट व्हायरल केलीत, म्हणजे दाखवून दिल्यात. आणि तिने रिझन असं सांगितलं, ज्या दिवशी लग्न होतं त्याच दिवशी या सगळ्या गोष्टी झाल्यात आणि रिझन असं सांगितलं की तिच्या पप्पाला हार्ट अटॅक आल्यामुळे आम्ही लग्न पोस्टपोन केलेलं आहे. आणि जेवढे तिचे एंगेजमेंट वगैरेचे जेवढेही तिने व्हिडिओ अपलोड केलेले होते सोशल मीडियावर, सगळे व्हिडिओ तिने डिलीट केलेले आहेत. याच्यावरून एक गोष्ट आपल्याला लाईफमध्ये शिकायची आहे, ती पोरगी एवढी लॉयल होती, ती एवढं प्रेम करत होती त्याच्यावर, पण त्या मुलीने तिला धोका दिला. तो बोलत होता दुसरीसोबत तिला प्रेम होतं आणि ही त्याच्यावर निस्वार्थ प्रेम करत होती. एक गोष्ट आपल्याला ही शिकायची आहे की आपण ज्या व्यक्तीवर निस्वार्थ प्रेम करतो, कोणत्याही तिच्याकडे सगळं काय होतं, सुंदरता होती, धन होतं, दौलत होतं, टॅलेंट होतं, पैसे कमवत होती, सगळ्या काय गोष्टी होत्या, का न होतं त्या मुलगीमध्ये? त्याने असं काय पाहिलं असेल की दुसरी मुलगीमध्ये की हिला सोडून दिलं.
सुंदरता इम्पॉर्टन्स नसते प्रेममध्ये, प्रेममध्ये ट्रस्ट इम्पॉर्टंट असतो. दोघांमध्ये जो ट्रस्ट इश्यू आहे, दोघांना एक दुसऱ्यांवर विश्वास नव्हता म्हणून हे नातं लग्न व्हायच्या अगोदरच तुटलेलं आहे. कसं आहे माहिती आहे का, जर एखादी व्यक्ती तुमच्या सोबत आहे तर हंड्रेड पर्सेंट तिला ट्रस्ट आपल्यावर पाहिजे तर ते नातं टिकणार आहे ना, नाहीतर मला सांगाच ना असेच नाते तुटणार आहेत. आणि अजून एक रियालिटी मी तुम्हाला सांगते आयुष्याची, आणि हे मी सुद्धा फील केलेलं आहे. जेवढी सुंदर मुलगी तेवढे तिला धोके भेटतात आयुष्यामध्ये. आता तुम्ही म्हणणार धोका आणि आयुष्यामध्ये काय कन म्हणजे सुंदरतामध्ये काय कनेक्शन आहे, तर कसं आहे माहिती आहे का, एक रील मी अजून इंस्टाग्रामवर पाहिली होती की क्या इतनी सुंदर लड़की को भी कोई धोखा दे सकता है. तर ती लड़की म्हटली की धोखा और सुंदरता में उससे कोई कनेक्शन नहीं है, धोखा देने वाला कभी सुंदरता नहीं देखता और अक्सर सुंदर लड़कियों के नसीब में ही धोखा देने वाले होते हैं. आता तुम्ही म्हणणार की ह्या सगळ्या गोष्टी तू का सांगत आहे, तर खरंच ही रियालिटी आयुष्याची. ज्याच्याकडे चांगली बायको असेल म्हणजे चांगली गर्लफ्रेंड असेल त्याला त्या नात्याची कदर नसते, तो त्याच्यापेक्षा बेस्ट शोधायला जातो. आणि जेव्हा तो बेस्ट शोधायला जातो तेव्हा त्याला ज्या गोष्टी रिअलाईज होतात आणि तेव्हा खूप वेळ होऊन गेलेली असते आणि हे नातं तोपर्यंत निघून गेलेलं असतं. आता तुम्हाला एक एक्झाम्पल देते मी. जेव्हा आपण मार्केटमध्ये जातो, बरोबर, हे माझ्यासोबत खरंच झालेलं आहे. जेव्हा आपण मार्केटमध्ये जातो तर आपण भेंडी, वांगे, टमाटे आपण बघतो, बरोबर. आपण काय विचार करतो, थांब थोडंसं पुढे जाऊन येऊ तर याच्यापेक्षा चांगले बटाटे, कांदे, टमाटे भेटतील मला. चला पुढे जर याच्यापेक्षा चांगलं भेटलं, कमी भावाने भेटलं तर मग आता मला लॉस होऊन जाईल ना. हेच हेच बेस्ट एक्झाम्पल आहे लाईफचं. आपण लाईफमध्ये पण ह्याच गोष्टी करत असतो. आपल्यासमोर जी व्यक्ती आहे, आपल्याजवळ जी गोष्ट आहे, आपण त्याच्यापेक्षा बेस्ट शोधायला जातो. आणि आपण जेव्हा पुढे जातो तर त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की मागची जी गोष्ट होती तीच छान होती यार, मागचे टमाटे, मागचे कांदे छान होते, तिच्याकडे छान देत होते, पण मीच उगाच पुढे आले कारण की मला असं वाटत होतं की मला याच्यापेक्षा स्वस्त भेटेल, मला याच्यापेक्षा छान भेटेल म्हणून. म्हणजे आयुष्याची हीच रियालिटी आहे. आपण छान शोधायला जातो आणि जे आपल्याकडे आहे ते आपण गमवतो. तर त्याने पण आयुष्यामध्ये हीच चुकी केलेली आहे. त्याला ह्या गोष्टी आत्ता रिअलाईज नाही होणार, पण त्याला खूप वर्षानंतर, खूप दिवसानंतर ही गोष्ट रिअलाईज होईल की जे माझ्याकडे होतं ते बेस्ट होतं, देवाने मला दिलेलं, पण मी त्याची कदर केली नाही आणि मी त्याच्यापेक्षा बेस्ट शोधायला गेलो. तर आता मी म्हणजे असंच असतंय. याने एक गोष्ट अजून सांगते तुम्हाला की आयुष्यामध्ये जर आपण कोणाला धोका दिला ना तर रिटर्न हंड्रेड पर्सेंट ते येणार आहे.
जर तुम्ही कोणाच्या म्हणजे निस्वार्थ प्रेम करणाऱ्या माणसाचं जर तुम्ही मन तोडलं ना, तर देव तुमच्यासोबत बदला तर घेणारच आहे. त्याला आता कळणार नाही, काही वर्षानंतर ती जेव्हा व्यक्ती जेव्हा धोका देईल ना त्याला, जी समोरची व्यक्ती, तेव्हा त्याला कळेल की धोका काय असतोय, कोणाला आपण धोका देऊन आपल्याला काय फील होतं, ह्या सगळ्या गोष्टी त्याला आता नाही कळणार. आणि मुलांनो, जे माझे व्हिडिओ बघ वगैरे बघत असतात त्यांना मी फक्त एकच गोष्ट सांगेल की आयुष्यामध्ये जेव्हा आपण एक लाईफ पार्टनर आपल्यासाठी चूज करतो तर बेस्ट म्हणजे बेस्ट लाईफ पार्टनर कसा चूज करायचा, तर ट्रस्ट. एक दुसऱ्यांवर जर ट्रस्ट असेल, जर तुम तुम्ही नाते निस्वार्थपणे निभवत असणार की तो ती व्यक्ती तुमच्याकडून काही मागत नाही आणि तुम्ही तिच्याकडून काही मागत नाही, जेव्हा असे निस्वार्थ प्रेमाचे जे नाते असतात तेच लाँग लास्टिंग चालतात. बाकी अदरवाईज जर तुम्ही कोणाकडून काहीही अपेक्षा करत आहात आणि त्या अपेक्षानुसार तुम्ही नातं निभवत आहात तर ते नातं जास्त वेळ चालत नाही. आता आमचं जेव्हा लग्न झालेलं होतं त्यावेळेस माझ्या म्हणजे माझे जे हजबंड आहेत त्यांचे त्यांच्याकडे तर जास्त धन दौलत प्रॉपर्टी काही नाही आहे, फक्त एक घर आहे आणि आम्ही तेच बघून लग्न केलं होतं. पण मी पाहिलेलं होतं की मुलगा यांचा जो स्वभाव आहे ते खूप छान आहेत. आणि आत्तासुद्धा अजून एक इंस्टाग्रामवर रील ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. एक बाप रडत रडत म्हणतो, गरिबाच्या घरी मुलगी द्या पण पैशावाल्याच्या घरी मुलगी देऊ नका. तो असं का म्हणत असेल बरं? तर त्याची मुलगीने सुसाईड करून घेतलं, म्हणजे ती मरून गेले स्वतः, कारण की तिला घरचे लोक खूप मारत होते, टॉर्चर करत होते. पैसा, धन दौलत, प्रॉपर्टी, तिच्याकडे पण सुंदरता सगळं काही होतं, पण जे प्रेम म्हणतात ना, ट्रस्ट इश्यू, तो न होता. चला असं माझं बोलणं चालूच राहणार आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.